महाबली हनुमानाची शक्ती आपणा सर्वांना माहिती आहे की लंकेमध्ये जाऊन माता सीतेचा शोध लावला, संजीवनी बुटीसाठी संपूर्ण पर्वतच उचलून आणला. महाबली हनुमानांना कुठलीही गोष्ट शक्य नाही. बल, बुद्धी आणि विद्या या सगळ्या शक्ती त्या ठिकाणी त्यांच्याकडे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की hanuman बाल ब्रह्मचारी आहेत, चिरंजीवी आहेत, आजही आहेत कलयुगामध्ये, आणि त्यांनी अजन्म ब्रह्मचार्याचं पालन केलेलं आहे. परंतु वीर मकरध्वज त्यांचा पुत्र मानला जातो आणि ब्रह्मचारी असून सुद्धा hanuman पिता कसे झाले? ब्रह्मचारी तो तुटलं नाही तरी सुद्धा बघा. हा सुंदर अशी कथा मकरध्वज जन्मकथा आज आपण ऐकणार आहोत. हा संपूर्ण प्रसंग आज पाहणार आहोत की हनुमानजी यांना पुत्र मकरध्वज कसा झाला. सुंदर अशी कथा आहे. ही कथा पूर्ण जर ऐकली ना तर शनिग्रह पळून जातो बघा. तुम्हाला जर शनिग्रहाचा त्रास असेल तर नक्की शनिग्रह तुमच्यातून निघून जाणार बघा. जीवनभर तुमच्या जीवनामध्ये आनंद होणार, दुःख दारिद्र्य नष्ट होणार. त्यासाठी मित्रांनो ही कथा नक्की ऐका, शेवटपर्यंत ऐका आणि शेवटी आम्हाला कमेंट जय bajrangbali अशी जरूर द्या. ज्या गावातून व्हिडिओ पाहताय त्या गावाचं नाव शेअर करा, पुण्यभूमी असते आपली ती. हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivational history channel. तर मित्रांनो ही कथा त्यावेळची आहे की माता सीतेला लंकेतून परत आणण्यासाठी व रावणाला मारण्यासाठी प्रभू राम आणि त्यांची संपूर्ण वानर सेना, आणि ज्या ठिकाणी प्रभुराम गेले लंकेमध्ये त्या ठिकाणी रावणाची सेना बरोबर घनघोर असं युद्ध प्रभू रामचंद्रांचं सेनेचं चालू होतं. त्या युद्धाच्या वेळी अनेक रोमांचक घटना घडल्या होत्या आणि त्याच्यामधले जे घटना आहे सुंदर असं वाल्मिकी जे रामायण आहे त्या रामायणामध्ये सुंदर असा प्रसंग येतो की ज्या वेळेला प्रभू राम आणि लक्ष्मण संकटात पडले त्यावेळी हनुमानानं त्यांना संकटातून बाहेर काढलं होतं प्रत्येक संकटाच्या वेळी. आणि या युद्धाच्या वेळी रावणाचा भाऊ, रावणाची मुलं, अनेक रावणाचे मोठमोठे सरदार प्रभू रामचंद्रांना हरवण्यासाठी या ठिकाणी आले युद्धामध्ये, परंतु त्यांना त्या ठिकाणी सफलता मिळतच नव्हती. ज्या ज्यावेळी मोठे राक्षस आले त्यावेळेला हनुमानाने या राक्षसांना मारलं, म्हणून तर त्यांना संकट मोचन म्हटलं जातं. तर या युद्धामधले एक प्रसंग आहे की रावणाला वाटत होतं की प्रभू रामचंद्रांना आपण हरवू शकत नाही, मग त्या ठिकाणी रावणाने आपला भाऊ पाठवला, त्याचं नाव अहिरावण. आणि या अहिरावणानं प्रभू रामचंद्र आणि लक्ष्मणाला बंदी बनवलं होतं. रात्रीचं घेऊन गेलता पाताळामध्ये, कारण अहिरावण आणि महिरावण हे भाऊ होते रावण. आता तो पाताळात घेऊन गेला, त्यामुळे प्रभू रामचंद्र आणि लक्ष्मण कोणालाही सापडत नव्हते. आणि प्रभू रामांचा शोध घेण्यासाठी त्या ठिकाणी प्रत्यक्ष bajrangbali hanuman आपले पाताळ लोकात गेले, सूक्ष्म रूप घेऊन गेले ते बघा त्या ठिकाणी.
आणि त्यावेळी त्यांचा सामना मकरध्वजाबरोबर झाला. कारण त्या ठिकाणी पाताळ लोक होतं. या पाताळ लोकाच्या दरवाजावरती अहिरावणानं मकरध्वजाला रक्षक म्हणून ठेवलं. आता hanuman पाताळ लोकात गेल्याबरोबर दरवाजाजवळ ज्या वेळेला गेले त्यावेळेला मकरध्वजानं त्या ठिकाणी हनुमानाला थांबवलं आणि त्या ठिकाणी hanuman आणि मकरध्वज यांच्याबरोबर घनघोर असं त्या ठिकाणी युद्ध झालं. त्या ठिकाणी hanuman विजयी झाले, कारण सर्व शक्तिमान येत होते. परंतु त्या ठिकाणी हनुमानानं मकरध्वजाला ज्यावेळी पाहिलं ते विचलित झाले होते त्याची ताकद पाहून. आणि आश्चर्यानं त्यांनी हनुमानानं विचारलं मकरध्वजाला, तू कोण आहेस? कारण मकरध्वजाचं जे रूप होतं ते अर्ध शरीर वानर आणि अर्ध शरीर माशाचं होतं, एकत्रित रूप होतं दोन्ही बी. आणि आश्चर्यचकित त्यावेळी हनुमानानं विचारलं की तू कोण आहेस? त्यावेळी मकरध्वजानं सांगितलं की मी हनुमान पुत्र आहे. त्यावेळी hanuman आश्चर्यचकित झाले. हनुमानाला राग आला आणि म्हणाले, अरे मी तर बालब्रह्मचारी आहे आणि तू माझा मुलगा कसा असशील? आणि त्याच वेळी मकरध्वजानं आपल्या जन्माविषयीची कथा सांगितली. त्या ठिकाणी मकरध्वज सांगू लागला की hanuman ज्यावेळी रामाच्या आज्ञेवरून माता सीतेचा शोध घेण्यासाठी निघाले, लंकेमध्ये पोचले, त्यावेळी मेघनाथाच्या बरोबर त्यांचं असं घनघोर युद्ध झालं. आणि त्यावेळी हनुमानाला ब्रह्मास्त्र सोडून मेघनाथानं बंदी बनवलं. कारण ब्रह्मास्त्र याचा मान सन्मान केला होता hanuman. बघा, ब्रह्मास्त्र सुद्धा तोडू शकत होते. त्यावेळी मेघनाथानं हनुमानाला बंदी बनवलं आणि आपल्या दरबारात नेलं. त्यावेळी रावणानं सांगितलं की वानरांना शेपटी प्रिय असती, म्हणून त्या ठिकाणी हनुमानाच्या शेपटीला बघा चिंध्या गुंडाळून हनुमानाची शेपटी त्या ठिकाणी पेटून दिली. आणि त्यावेळी bajrangbali म्हणजे आपल्या हनुमानानं उंच असं उड्डाण केलं आणि संपूर्ण सोन्याची लंका रावणाची जाळून टाकली. एवढंच नाही तर रावणाची जी शस्त्रास्त्र असणारी जी भांडारं होती गोडवानं ती सुद्धा जाळली होती. आणि शेवटी नंतर आपली शेपटी विझवण्यासाठी bajrangbali समुद्रात गेली आणि समुद्रात शेपटीची आग विझवली. त्यावेळी त्यांच्या अंगातून जे घामाचे थेंब पडले ते बघा समुद्रात पडले. आणि त्यावेळी समुद्रातील एका मछलीनं तो हनुमानाचा घामाचा थेंब गिळला आणि त्या घामाच्या थेंबापासून ती मछली गर्भवती झाली. आता गर्भवती झाल्यानंतर एके दिवशी ही मछली पाताळ लोकामध्ये गेली आणि त्यावेळी अहिरावणाच्या सैनिकांनी त्या मछलीला खाण्यासाठी पकडलं. आणि त्या मछलीचं पोट ज्या वेळेला फाडलं ना त्यावेळी त्या पोटातून एक सुंदर असं बाळ निघालं.
आणि या बाळाचं अर्ध शरीर वानर आणि अर्ध शरीर त्या मछलीचं होतं आणि म्हणून त्याचं नाव त्यांनी मकरध्वज असं ठेवलं. नंतर त्याची शक्ती अफाट पाहून पाताळ नगरीचा जो अहिरावण आहे त्या अहिरावणानं पाताळ नगरीचं जे मेन गेट आहे त्या दरवाजावरती मकरध्वजला राखणदार म्हणून ठेवलं त्या ठिकाणी. आणि ही सर्व जी कथा आहे ती मकरध्वजानं त्या ठिकाणी bajrangbali ला सांगितली की मीच तुमचा मुलगा आहे. नतमस्तक झाले मकरध्वज हनुमानाच्या पायाशी त्या ठिकाणी आणि हनुमानाने आपल्या छातीला आपल्या मुलाला कवटळलं त्या ठिकाणी आणि आशीर्वाद दिला. आणि पुढे नंतर प्रभू रामचंद्र आणि लक्ष्मण कोठे आहेत याचा पत्ता सगळा मकरध्वजानं सांगितला आणि आज जाऊन त्या ठिकाणी अहिरावणाचा वध त्या ठिकाणी हनुमानानं केला. आणि ज्या वेळेला प्रभू रामचंद्र आणि लक्ष्मणला बाहेर घेऊन येताना हनुमानाने ही सगळी कथा सांगितली की मी इथपर्यंत पोचलो कसा. हे ऐकून त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र आनंदित झाले आणि मकरध्वजाला त्या ठिकाणी पाताळाचा राजा बनवलं. तर मित्रांनो, अशा प्रकारे हनुमानाचा पुत्र मकरध्वज झाला. सुंदर अशी कथा आहे, शेवटपर्यंत आपण ऐका आणि आम्हाला कमेंट म्हणून जय bajrangbali अशीच कमेंट जरूर द्या आपण. जय हिंद, जय महाराष्ट्र.